नमस्कार, श्री Swami Samarth. तुमच्या घरातील मुलं तुमचं ऐकत नसेल किंवा जर तुमचं नवरा तुमचे ऐकत नसेल तर तुमच्या घरी पैशाशी संबंधित समस्या असेल, कोणालाही कोणताही आजार झाला असेल तर त्यासाठी आजचे खूप सुंदर 3 उपाय नक्की करा. मित्रांनो बघा, पालकांना मुलं अजिबात ऐकत नाही ही प्रत्येक घरात समस्या बनली आहे. तुमच्या घरातील सर्व समस्या दूर होतील. आजच्या या व्हिडिओमध्ये जे काही उपाय सांगितले जातील ते तुमच्या घरातील प्रत्येक समस्या सोडवण्यास सक्षम असणार आहे. मुलं ऐकत नाहीत असं अनेक जण कमेंटमध्ये लिहितात. मुले अभ्यास करत नाही, मुलांना खूप राग येतो, मुले खूप चिडत असतील, तसेच नवरा बायको भांडणात, मुलांशी भांडण होते, पालकांशी भांडण होते झाली तर असं सगळं असे प्रॉब्लेम होते. तर या सगळ्यावर उपाय आज आम्ही आपणास सांगणार आहोत. आजकाल प्रत्येक घरात ही समस्या आहे. विशेषतः पैशाची समस्या घरामध्ये कलह निर्माण करते. घरात पैसा नसेल तर तणाव पूर्ण वातावरण वाटत असते, सगळेजण नाराज राहतात. घरात पैसा अभावी खूप त्रास सहन करावा लागतो. एकमेकांचे कोणी ऐकत नाही आणि समस्या निर्माण होत राहतात. घरात बरेच आई बहिणीचे पती त्या माऊलीचे ऐकत नाहीत. ज्या ज्या काही समस्या असतील त्या अजिबात ऐकत नाहीत आणि मुलेही आपले आई वडील काय बोलतात हे ऐकत नाहीत आणि चुकीच्या संगतीत जात असेल तर तुमच्या ऐकत नसेल तर तुमचा हा त्रास या व्हिडिओमध्ये शेवटी संपेल. मी तुम्हाला खूप चांगले समजावून सांगण्याचा प्रयत्न करीन. मैत्रिणींनो, जेवणात फक्त एक गोष्ट घाला आणि तुमची प्रिय व्यक्ती तुमच्या प्रत्येक गोष्टीचे पालन करेल आणि चुकीच्या संगतीपासून दूर राहील. म्हणून व्हिडिओ सुरू करण्याआधी हे संपूर्ण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 4 उपाय सांगणार आहे. ते अतिशय अगदी साधे सोपे उपाय आहेत. तुम्हाला कोणताही खर्च करावा लागणार नाही. अतिशय सुंदर आणि उत्कृष्ट असे हे उपाय तुम्ही अगदी सहज करू शकता. पहिली गोष्ट म्हणजे कुटुंब, तुमच्या घरातील लोक. जर मैत्रिणींनो हा उपाय तुम्ही करून पाहिला तर तुमच्याबद्दल तर त्याचं मत बदलेल, तुमच्याबद्दल तो आदर करीन आणि तुमचं सर्व काही आहे तुम्ही जे बोलता ते तो आश्चर्य करेल. दुसरा उपाय हा पितृदोष दूर करेल आणि पित्रांमुळे जीवनात येणाऱ्या अडचणी दूर करेल. तिसरा उपाय पैशाशी संबंधित समस्या दूर करेल, कारण पैसे नसतील तर घरात कलह होत राहतो. तर पैसे संबंधित समस्यावर मात करण्यासाठी हा उपाय. आणि चौथा उपाय आहे हा रोगापासून मुक्ततेसाठी आहे. घरामध्ये रोगराई असेल तर कोणीही सुखाने व शांततेने राहू शकत नाही. तर हे महा उपाय संपूर्ण कुटुंबाला हे 4 उपाय केल्याने सर्व समस्या संपतील. तर पहा, मी तुम्हाला प्रत्येक उपायाबद्दल सविस्तरपणे सांगणार आहे. तुम्ही जे काही महादेवाला अर्पण करता, मग ते शुद्ध पाणी असो किंवा कच्चे दूध असो, तांदूळ असो किंवा कोणतेही फुलं अर्पण करतात आणि पूजा केल्यानंतर तुम्हाला काय करावे लागेल काळजीपूर्वक ऐका. चिमूटभर काळे तीळ तुम्हाला महादेवाच्या शिवलिंगावर अर्पण करताना तेव्हा श्रमेश्वर महादेव स्मरण करावे लागेल. नीट ऐका, श्रमेश्वर महादेव, श्रमेश्वर महादेवाच्या नावाने शिवलिंगावर चिमूटभर काळे तीळ ठेवायचे आहे आणि करावे लागेल. शिवलिंगावर जल अर्पण करावे आणि करताना मात्र काळे तीळ खाली पडू नये याकडे लक्ष द्या, म्हणून हळूच पाणी अर्पण करा. श्रमेश्वर महादेव स्मरण करत ते अर्पण करा. अर्पण केल्यावर त्यातून 2 काळे तीळ काढून हातात घ्या. उचलल्यानंतर तुम्ही महादेवाची अशी प्रार्थना करा की मी हे काळे तीळ औषध म्हणून घेत आहे, माझ्या कुटुंबात आनंद असू द्या आणि माझ्या घरातील सर्व समस्या दूर होऊ द्या. माझी मुले चुकीच्या संगतीत आहे किंवा माझे पती चुकीच्या संगतीत आहेत, त्यांना वाईट सवयी लागल्या आहेत, तर अशा सर्व समस्या दूर होऊन द्या असे मनोभावे प्रार्थना करा. प्रार्थना केल्यानंतर तुम्ही हे काळे तीळ घरी घेऊन या. आता काय करायचे आहे तर ते काळे तीळ अन्नामध्ये मिसळून त्या व्यक्तीला खायला देता येतात. काळे तीळ चहामध्ये, दुधामध्ये देऊ शकता आणि दूध तीळ पाण्यात मिसळून घेऊ शकता. हे काळे तीळ कशातही मिसळून द्या. तुमची समस्या काही असो, तुम्हाला कोणतीही अडचण आली तरी ती श्रमेश्वर महादेवाच्या नावाने ते नक्कीच निघून जाईल. तरीही समस्या परत कधीच होणार नाही. तुमच्या संपूर्ण कुटुंबात शनिवारी करावा लागेल. तुम्हाला खूप छोटे काम करावे लागेल. यामुळे तुमचे पूर्वज तुमच्यावर प्रसन्न आणि समाधानी राहतील. आणि काय करायचं ते नीट पहा, लक्षपूर्वक ऐका. जीवनात पूर्वज सुखी असतील तर कुटुंबात कोणतीही अडचण येत नाही, उलट आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात, आपली कामे लवकर होतात. सर्वप्रथम जर जीवनात पैशाची कमतरता असेल आणि कुटुंबात दुःख असेल तर आपल्या घरात पैसा आला तर तो आनंद घरात येतोच. तुम्हाला काय करावे लागेल, शनिवारी पिंपळाच्या झाडाची पूजा करावयाची आहे. तुमच्या पितरांना आनंद मिळावा म्हणून काय करावे लागेल? पहिली गोष्ट करायची आहे, शनिवारी स्टीलच्या भांड्यात शुद्ध पाण्यात 2 चमचे कच्चे दूध पिंपळाच्या झाडाच्या मुळात अर्पण करावे. ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप केल्याने तुमच्या जीवनात महालक्ष्मी वास करते. आता दुसरी गोष्ट म्हणजे पिंपळाच्या झाडात गोल मातीचा दिवा लावावा, मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. तुम्ही भगवान विष्णूसाठी गोल मातीचा दिवा लावायचा आहे. तसेच त्यावेळी तुम्ही पिंपळाच्या झाडाला हात लावा आणि तुमची जी काही इच्छा असेल ती कोणती मनोकामना असेल ती सांगा. पिंपळाच्या मुळामध्ये मुंग्यांसाठी थोडीशी साखर, गोड साखर तुम्ही ठेवू शकता. साखर दाणे ठेवा, अगदी 1 चमचा ठेवा आणि परत घरी या. यामुळे तुमचे पितर खूप आनंदी होतात, तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होतात, पितरांशी संबंधित अनेक समस्या, रोग सर्व काही निघून जातं, घरामधील भांडणं थांबतात व यामुळे घरामध्ये पैसा येऊ लागतो. शनिवारी अशाच प्रकारे फक्त तांदळाचा वापर करायचा आहे. तुम्ही अर्धी वाटी तांदूळ घेऊ शकता, फक्त ते अर्ध देऊन नका, साबूत असे तांदूळ द्या. हे तुम्ही खात्री करून घ्या, कच्चा तांदूळ घ्यायचा आहे की तुम्हाला फक्त एक चिमूटभर काळे तीळ, त्यामध्ये भाताचे धान्य घ्यायचे आहे. धान्य नाही ते एक चिमूटभर दुकानात कुठेही उपलब्ध होते, कोणत्याही पूजा साहित्याच्या दुकानात सहज उपलब्ध होते. तर काय कराय, एक वाटी घ्या. 11 वाजेपर्यंत घरातील सर्व लोक जागे आहे तोपर्यंत झोपायला जात असल्यामुळे तुम्हाला घरातील प्रवेशद्वाराच्या बाजूला डाव्या बाजूला एक वाटी ठेवून द्यायची आहे. झाकण ठेवून बाजूला ठेवा. ही वाटी प्रदोष काळात न ठेवता रात्री सर्व सण घरी आल्यावर 11 नंतर सगळे झोपायला गेल्यावर ठेवू शकता. नंतर काय करावे, दुसऱ्या दिवशी सकाळी उठून ते पाणी प्यायचे वगैरे महादेवाच्या मंदिरात जावे लागेल. घरातील घेऊन तांब्यात त्यात ते चिमूटभर काळे तीळ मिसळून तांदळाचे धान्य भाताचे तुकडे टाकावे. ही भाताची वाटी घ्या आणि आपल्याला हे शिवलिंगावर अर्पण करायचे आहे. ही श्री शिवाय नतपुस्ताय हा जप करायचा आहे. या भातांना तिन्ही गोष्टीपैकी दोन दोन दाणे आहेत, काळे तीळ दोन दोन दाणे, भाताचे दोन दाणे उचलायचे लागतात. तुम्हाला हे धान्य तुमच्या घरी घेऊन यायचे आहे. ते सर्व लाल कपड्यात बांधून ठेवायचं आहे. आपल्याला तिजोरीत असलेल्या ठिकाणी ठेवा. व्यवसाय करत असाल, तुमचे भाग्य दुकान असेल तर तुम्ही ते दुकानाच्या तिजोरीत ठेवू शकता. या उपायाचा अवलंब केल्याने तुमच्या घरात कधीही पैशाची कमतरता भासणार नाही आणि सखोल तरी समजले येणार नाही.
आणि तुमच्या घरात महालक्ष्मी वास करेल. हा एक उपाय अतिशय सुंदर उपाय आहे. या उपायाने पितरांचा आशीर्वाद तुम्हाला मिळू शकतो. तुम्ही हा उपाय देखील करून पाहू शकता. तुमचा चौथा उपाय हा अतिशय खास उपाय आहे. तुमच्या घरातील सदस्यांना कोणताही आजार असेल तर ते दूर करण्यासाठी हे 4 उपाय नक्की करा. हा उपाय उत्तम उपाय आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला जे काही सांगत आहोत तो तुमच्या घरात आनंद आणेल. तर चौथ्या उपाय तुमच्या घरातील आजार रोगराईसुद्धा दूर करेल. हा उपाय फक्त शनिवारीच केला जाऊ शकतो, त्यामुळे तुम्ही शनिवारी ती करू शकता. मात्र करावे लागेल फक्त 5 बेलपत्रे घेऊन एक फूल, ते कोणते फूल असावे, पांढऱ्या रंगाचे घेऊ शकता. फक्त केतकीचे फूल असू नये, इतर कोणतेही फूल चालेल. फक्त एक पांढरे फूल असावे. 5 बेलपत्राची पाने घ्या. शनिवारी तुम्हाला पाण्याचे भांडे घेऊन, पाण्याने भरलेला भांडे घेऊन शंकराच्या मंदिरात जावे लागेल. आता तुम्हाला काय करायचे आहे की 5 बेलपत्राची पाने एकावर एक ठेवायची लागतात. बघा, तुम्हाला बेलपत्र सापडले नाही तर ते शिवलिंगावर ठेवलेले बेलपत्र वापरू शकता. बेलपत्राला शुद्ध पाणी घालून स्वच्छ धुवा. ते स्वच्छ करून नंतर 5 बेलाची पाने एकावर एक ठेवावी. ही 5 बेल पाने देठ आपल्याकडे करावे. अशा प्रकारे शिवलिंगावर ठेवावी, पालथी करून ठेवावी. खालचा भाग जलवाहकांच्या दिशेने असावा. अशा प्रकारे बेलाची 5 पाने ठेवावी. त्यावर पांढरे फूल कुंडकेश्वर महादेवाच्या नावाने पाण्याचे भांडे अर्पण करायचे आहे. लक्षात ठेवा, कुंडकेश्वर महादेवाचे स्मरण करायचे. हा उपाय केल्याने तुमच्या घरातील गरिबी नक्कीच दूर होते, आजारपण दूर होते, सतत घरात सुख समृद्धी येईल. त्यामुळे शनिवारी हा उपाय नक्की करून पहा. आजच्या या व्हिडिओतील 4 उत्तम उपाय तुमच्या घरात नक्कीच आनंद आणतील, ते तुम्हाला माहीत आहे. हे उपाय तुम्ही कोणत्याही शनिवारी नक्की करून पहा. तुम्हाला काही समजत नसेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. हर हर महादेव. श्री Swami Samarth.